नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. मित्रांनो, राज्यातील 89 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 14,000 कोटी रुपयाचा यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातल्या 89 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 14,000 कोटी रुपयाचा पीक विमा वाटप होणार आहे अशी स्वतः माहिती देण्यात आलेली आहे आणि केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ही माहिती दिलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत या संदर्भात थोडक्यात अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, देशाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून अशी आलेली आहे की महाराष्ट्रातील 89 लाख शेतकऱ्यांना 14,000 कोटी रुपयांचा पीक विमा वाटप होणार. याची थोडक्यात यादी बघण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्यातल्या 8,21,446 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा यंदाचा सरसकटचा पीक विमा जमा होणार आहे अशी माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्यातील 8,27,282 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातील 7,37,702 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे आणि सोलापूर जिल्ह्यातील 80 पेक्षा जास्त मंडळातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळातील एकंदरीत 8,57,580 शेतकरी यंदाच्या सरसकटच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 87 पेक्षा जास्त महसूल मंडळातील एकंदरीत 6,80,393 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे सहावा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 46 महसूल मंडळातील 6,40,552 शेतकरी यंदाच्या सरसकटच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे सातवा लातूर जिल्हा. मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुक्यातील 60 महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत आणि या लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील 7,96,947 शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे आठवा परभणी जिल्हा. मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये 50% पेक्षा जास्त हे नुकसान आहे. परभणी जिल्ह्यातल्या 9 तालुक्यातल्या 52 महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत आणि या 52 महसूल मंडळातील 6,78,827 शेतकरी या यंदाच्या सरसकट पीक विम्यासाठी पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा नववा जिल्हा आहे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यातल्या जवळपास 92 महसूल मंडळातील जवळपास 4,43,537 शेतकरी यंदाच्या सरसकटच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नाशिक जिल्हा. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुक्यातील 60 पेक्षा जास्त महसूल मंडळातील 4,16,582 शेतकरी यंदाच्या सरसकटच्या पीक विम्यासाठी या जिल्ह्यातील पात्र आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जळगाव जिल्हा. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा 34% पेक्षा जास्त हे नुकसान शासनाच्या वतीने दाखवण्यात आलेलं आहे आणि आणेवारीनुसार किंवा जी काही नुकसानीची आकडेवारी आहे त्या नुकसानीप्रमाणे सुद्धा जळगावमध्ये मोठं नुकसान आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील 3,42,691 शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 80% पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण 78 पेक्षा जास्त आणि एकूण 90 महसूल मंडळातील जवळपास 5 लाखापेक्षा जास्त शेतकरी यंदाच्या सरसकटच्या पीक विम्याच्या वाटपासाठी पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा. मित्रांनो, जालना जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व तालुक्यातील एकूण 42 पेक्षा जास्त महसुली मंडळामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान आहे. 80% पेक्षा जास्त नुकसान या जिल्ह्यातलं दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातल्या 42 पेक्षा जास्त महसूल मंडळातील 4,50,000 शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, 12वा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील एकूण तब्बल 4,10,344 शेतकरी पात्र आहेत आणि या हिंगोली जिल्ह्यातील हे 4,10,344 जे जे शेतकरी आहेत तर ते 30 महसूल मंडळातील शेतकरी आहेत आणि या मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास 3,27,427, 3,27,470 शेतकरी पात्र आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील 90 महसूल मंडळातील हे शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील 3,47,884 एकूण एकंदरीत अकोला जिल्ह्यातील हे 50 मंडळातील शेतकरी आहेत. 3,47,884 शेतकरी यंदाच्या सरसकटच्या विम्यासाठी पात्र झालेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातील 2,58,501 शेतकरी, एकंदरीत 6 तालुक्यातील हे शेतकरी आहेत आणि 36 मंडळातील शेतकरी आहेत. 2,58,501 शेतकरी यंदाच्या सरसकट पीक विम्यासाठी पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यातील 1,62,625 शेतकरी यंदाच्या सरसकट पीक विम्यासाठी पात्र आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील 1,04,158 शेतकरी यंदाच्या सरसकटच्या पीक विम्याच्या वाटपासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यातील 1,11,879 शेतकरी यंदाच्या सरसकटच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यातील 1,08,316 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर पुणे जिल्हा. मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा 34% पेक्षा जास्त हे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील 89,495 शेतकरी यंदाच्या सरसकट पीक विम्याच्या वाटपासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा.
नंदुरबार जिल्ह्यातील 14,005 शेतकरी यंदाच्या सरसकट पीक विम्याच्या वाटपासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यातील 27,236 शेतकरी यंदाच्या सरसकटच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 34% पेक्षा जास्त नुकसान आहे. आता जी शेतकरी संख्या आपल्याकडे आली, ज्याच्यामध्ये 21,814 शेतकरी आहेत, त्याच्यामध्ये आणखीनही वाढ होण्याची शक्यता आहे. याचबरोबर पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा 34% पेक्षा जास्त नुकसान आहे. एकूण 89,514 शेतकरी यासाठी पात्र आहेत. धुळे जिल्ह्यातील 1,64,429 शेतकरी आहेत. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 14,643 शेतकरी आहेत. आणि मित्रांनो, अशा प्रकारे ही आतापर्यंत एवढ्या जिल्ह्यांची माहिती आपल्याकडे आलेली आहे. आपण तर पाहिलंच आहे की केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे आणि केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून पीक विम्याच्या संदर्भात माहिती दिलेली आहे. आणि त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की महाराष्ट्र राज्यातील 89 लाख शेतकऱ्यांना 14,000 कोटी रुपयांचा पीक विमा वाटप होणार असल्याची माहिती दिलेली आहे. आणि आता लवकरच हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. आता हा पीक विमा कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी आहेत ते तर सांगितली, परंतु हा पीक विमा कोण्या पिकासाठी वाटप होणार थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्याच्यामध्ये मित्रांनो, जी आणेवारी आलेली आहे किंवा जी आकडेवारी सरकारकडे गेलेली आहे महाराष्ट्र कृषी विभागाच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल, बाजरी असेल, मक्का असेल किंवा कांदा असेल, या सर्व पिकाची उंबरठा उत्पादनाची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून केंद्राला सादर केलेली आहे. विमा कंपन्यांना सुद्धा ही माहिती भेटलेली आहे. आता लवकरच 14,000 कोटी रुपयाचा पीक विमा महाराष्ट्र राज्यातल्या 89 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. आता कधी वितरित होतो ते सुद्धा पाहण्यासारखं आहे, परंतु 14,000 कोटी रुपये हे कन्फर्म झालेले आहेत आणि जवळपास हेक्टरी किमान 17,500 रुपयाचं तरी पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे. तर मित्रांनो, पीक विमा वाटप सुरू झाल्यावर नक्कीच आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. भेटूया पुढील नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.